छावा पिक्चर बघायला आलोय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर एक प्रेरणादायी कथा मांडणार आहे, जी मराठी चित्रपट छावाने आपल्या मनाला स्पर्शली आहे. काल आम्ही छावा चित्रपट बघितला. इतका मनाला स्पर्श करतो, काहीच सांगू शकत नाही. छावा म्हणजेच संघर्ष, धैर्य आणि आत्मविश्वासाची गाथा असा हा चित्रपट मनोरंजनापुरता थांबत नाही, तर तो आपल्याला जीवनामधील प्रत्येक अडचणींवर मात करण्याची प्रेरणा देतो. म्हणजे चित्रपटामध्ये असं दाखवलंय की अपयशाच्या काळामध्ये सुद्धा आपण हार मानू नये, कारण प्रत्येक अडचण आपल्याला पुढे नेणाऱ्या यशाची पहिली पायरी असते. म्हणजे संघर्षातूनच यश मिळते. जगामध्ये काहीही साध्य करायचं असेल तर चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वास यांची अनिवार्यता असते. छावा आपल्याला असं शिकवतो की ज्या क्षणी सगळं काही कठीण वाटतं, खूप कठीण वाटतं, तेव्हा आपल्याला आतल्या शक्तीचा वापर करून आपण पुन्हा उठू शकतो. प्रत्येक अपयश आपल्याला अधिक मजबूत बनवतं आणि नव्या संधीची दालने उघडतो. आपल्याला अजून एक शिकवण मिळते, म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. या चित्रपटामधून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे आणि आपली स्वतःची क्षमता ओळखणे. आपल्यातील अनंत शक्यता आणि सामर्थ्याची जाणीव करून देणारा हा संदेश आपल्या आयुष्याला नवे वळण देण्यास मदत करतो. जेव्हा आपल्याला वाटतं की सर्व काही हरवलं आहे, तेव्हा हा आपला आत्मविश्वास आणि प्रयत्न पुन्हा उमेदीने आपल्याला पुढे नेतो. तसंच अजून एक शिकवण म्हणजे आजचा दिवस आजचा दिवस म्हणजे काय? नवीन सुरुवात मित्रांनो. चला तर मग आजच्या दिवसाला छाव्याच्या प्रेरणेने नवीन उमेद आणि आत्मविश्वास घेऊन सुरू करूया. आयुष्यात येणारा प्रत्येक अडचणीला आपण एक नवीन संधी म्हणून पाहूया आणि या संघर्षाला, जे काही संघर्ष आपल्या आयुष्यामध्ये येतील त्यांना आमंत्रण देऊया आणि आपली मेहनत, चिकाटी आणि स्वप्न यांना कधीच थांबवू नका, कारण यशाची वाट केवळ संघर्षातूनच कापली जाते. आणि शेवटी काय दाखवलंय? आपल्यामध्ये अपार सामर्थ्य आहे. प्रत्येक दिवस आपल्याला नवीन शिकवण देतो आणि प्रत्येक अडचणीच्या पार आपले यश नक्कीच उजळते. चित्रपट आपल्याला बरंच काही देऊन जातो, खूप शिकवून जातो, खूप धडे शिकवतो. खूप काही या चित्रपटामधून आपल्याला घेण्यासारखं आहे. तर हा चित्रपट बघून मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला म्हणून बनवला आहे. चला तर मग प्रेरणा घेऊया आणि जगाला दाखवून देऊया की या मराठी मनाची ताकद खूप अविश्वसनीय आहे. मला सगळ्यांना सांगावं असं वाटतंय की सगळ्यांनी बघावा आणि लक्षात ठेवा, स्वप्न तेव्हाच साकार होतात जेव्हा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, मराठी बांधवांनाच नाही तर इतर सगळ्यांनाच विनंती आहे की सगळ्यांनी हा छावा चित्रपट बघावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा.